सर्व मतदार बंधूंचं मनापासून आभार मानत मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाने आम्हाला यावेळी आशीर्वाद दिला माझे भारतीय जनता पक्षाने महायुतीचे सर्वच कार्यकर्त्यांनी माझ्या जवळचे सहकार्यांनी दिवस रात्र एक करून आमचं आव्हान हे नुसतं कणकोली देवगड वैमळी पुढचं नव्हतं पण ही लढाई भगवा विरुद्ध फतवायची होती आणि ही लढाई भगव्यानी अधिकृत पद्धतीने जिंकलेली आहे आणि नुसतं घासून नाही ठासून जिंकलेली आहे हे आमचं महाराष्ट्र हे भगवादाऱ्यांचं राज्य आहे आणि म्हणून राज्यात तर भगवादाऱ्यांची सत्ता आलीच आहे पण आमच्या ह्या मतदारसंघामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत नाही मुंबईतूनच नाही पण साऊदी आणि या इस्लामिक राज्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये मौल्य आले मोठा पैसा हिंदू धर्माच्या विरुद्ध वापरला गेला हिंदू धर्माच्या विरुद्ध द्वेष पसरवलं गेलं म्हणून आमचे आमचा हा मतदारसंघ हिंदुत्वादी विचाराचा मतदारसंघ ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे म्हणून माझ्या विजयामध्ये हिंदू समाज आमच्या परिवाराचे कार्यकर्ते आणि महायुतीच्या माझ्या सर्वच सहकार्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मा मला सहकार्य मिळालं त्यांच्या मी मनापासून आभार केवळ अंचाळीस नव्हे तर संपूर्ण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीचा बोलबाला आहे अवधी मध्ये सुद्धा बघितलं आपण तर दहा वर्षानंतर एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे निलेश राणे यांनी पक्षप्रवेश करतानाच म्हटलं होतं की माझ्या वडिलांचा पराभव जिथं झाला होता तिथूनच मला विजय संपादन करायचं आहे आणि त्यांनी विजय संपादन केलाय तब्बल आठ हजारहून अधिक मताधिकाऱ्यांनी त्यांनी आपला विजय संपादन केलाय सावंतवाडी मध्ये सुद्धा बघितलं तर दीपक केसरकर जवळपास चाळीस हजारहून अधिक मतांनी विजय झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे पुन्हा एकदा काय सांगा ते लोकसभेला चिक्कमोर्तब झाले आमचे सन्मान्य राणे साहेब जेव्हा इथे भारतीय जनता पक्ष आणि महायुती आहे म्हणजे हे तीनही मतदारसंघ हे महायुतीच्या आमच्या सगळ्यात माझ्या सहकार्यांनी ज्येष्ठ सहकार्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा विजय झालेला आहे यापुढे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि त्यांचे अन्य सहकार्यांनी येऊन विषारी प्रका प्रचार केला विकासाच्या मुद्द्यावर एक शब्द काढायचा नाही पण खालच्या पातीची शिव टीका करायची शिव्याशाप घ्यायचा करायच्या आणि हे सगळे जे काही त्यांचे आजूबाजूचे जे काही त्यांनी असे बुंगे आणलेले त्यांच्याचमुळे आज सिंधुदुर्गच्या जनतेला कळून चुकलेलं आहे ते दहशतवाद करणारे कोण आहेत वातावरण खराब करणारे कोण आहे आणि ज्या पद्धतीने महायुती म्हणून आम्ही हे पूर्ण तर पूर्ण आमचा प्रचार हा विकासावर केला संयमाने ठेवला म्हणून मला वाटतं त्या पद्धतीने जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे ह्यापुढे हे जे काय उद्धव ठाकरे आणि त्याचे चेले पेले हे जे काय आहे जे ते येतात आमचं वातावरण खराब करतात त्यांना जनतेनी प एका वर्षात दोनदा नाकारलेलं आहे पहिलं राणेसाहेबांच्या लोकसभेच्या काळात आणि आता म्हणून माझं असं वाटतं की ह्या पुढचं जे राजकारण आहे ते विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि त्याच पद्धतीचं राजकारण या पुढेही चालणार आमच्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करण्याची जबाबदारी आता जनतेने आमच्या खांद्यावर दिलेली आहे महायुतीचं सरकार राज्यामध्ये अतिशय भक्कम पद्धतीने बसत आहे आता विकासामध्ये तडजोड होणार नाही आणि माझ्या जिल्ह्यातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो जो विश्वास तुम्ही ह्या निमित्ताने आमच्यावर टाकलेला आहे त्याला कुठेही तडा द्यायला देणार नाही महायुतीचं सरकार राज्यामध्ये ते सिमो जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कणकवली विधानसभा मतदारसंघाला मिळेल का ते आता तू प्रश्न तुम्ही आमच्या वरिष्ठांना विचारला पाहिजे ते प्रश्न उत्तर देण्याचा अधिकार मला नाही आहे पण मला एवढंच म्हणणं आहे की आमचं महायुतीचं सरकार राज्यात येणं हे अत्यंत गरजेचं होतं कारण का जसं आमच्या देवेंद्रजींनी उल्लेख केलेला हे धर्मयुद्ध आहे हे दोन पक्षात सहा पक्षात ही लढाई नव्हती ज्या पद्धतीने आमच्या विरुद्ध प्रचार केला गेला ज्या पद्धतीने हिंदू समाजाला टार्गेट केलं गेलं ज्या पद्धतीने फतवे मस्जिदीमधून काढले गेले हे कोणालाही रुचलेलं नाही हे कोणालाही पटलेलं नाही आणि त्याचं उत्तर आमच्या हिंदू समाजाने त्या त्या पद्धतीने दिलेलं आहे